सातपुड्याच्या डोंगररांगात पारंपरिक पद्धतीने भगर काढणीला सुरुवात. राज्यातील सर्वाधिक भगर उत्पादनाचे केंद्र म्हणून सातपुड्याची ओळख. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या दुर्गम आणि डोंगराळ भागात पारंपरिक पद्धतीने भगर काढणीला सुरुवात झाली आहे. सातपुड्याच्या डोंगररांगांमध्ये भगर अर्थात मोरबंटी या पारंपरिक धान्याचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. खरीप हंगामात लागवड केली जाणाऱ्या भगर पिकाची कापणी सध्या वेगाने सुरू असून अनेक ठिकाणी आजही शेतकरी पारंपरिक पद्धतीने बैलांच्या सहाय्याने मळणी करून भगर काढताना दिसत आहेत. सातपुडा परिसर हा राज्यातील भगर उत्पादनाचे प्रमुख केंद्र मानला जातो. येथील आदिवासी शेतकरी पिढ्यानपिढ्या भगर लागवड करत असून रासायनिक खतांचा वापर न करता सेंद्रिय पद्धतीने हे पीक घेतले जाते. त्यामुळे सातपुड्यातील भगरला विशेष दर्जा प्राप्त झाला असून देशभरातून या सेंद्रिय भगरला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. विशेषतः उपवासाच्या काळात सातपुड्यातील भगर बाजारात मोठ्या प्रमाणात पाठवली जाते. मात्र यावर्षी अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तींचा फटका भगर उत्पादनाला बसला आहे. सततच्या पावसामुळे अनेक भागात पिकांचे नुकसान झाले असून उत्पादनात लक्षणीय घट झाल्याचे शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. तरीही प्रतिकूल परिस्थितीत शेतकरी मेहनतीने काढणी आणि मळणीचे काम पूर्ण करत आहेत. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.